रात्री झोपायच्या आधी सकाळी वाळत घातलेलं धुणं तेवढं जाऊन घेऊन आलो. व्यवस्थित काय वाळलं नव्हतं म्हणताना सगळ्या काठीवर आहे की नाही धुणं टाकून घेतलो बघा. आणि आपला ब्लॉग चालू केलो डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी. आज आपल्याला एका व्हिडिओ शूटसाठी जायचं होतं, त्यामुळे सकाळ सकाळी जरा आज लवकरच उठलेलो आपण. रोजच्या प्रमाणे आज पण जरा चालता साथ घेतला. आमच्या राणी सरकारचं मोबाईलचं चार्जिंग संपलेलं म्हणताना ते बी लावून घेतलो. मम्मीला नाश्ता आपला करून दिला आणि म्हटलं आता बाकीचे राहिलेली आपली कामं आवरून घ्यायची. एकदा का काम राहिलं की त्याला परत हात लागत नाही म्हणताना प्यायच्या पाण्याचा कॅन्स आपल्याला पहिला खळबळून घेतला आणि पाच रुपये टाकून आहे की नाही पाणी घेऊन आलो बघा. आणि आपल्याला कुठे बी जायचं असलं तर आपल्याकडे कायम अकरा नंबरच गाडीच असते, त्यामुळे आपला काही विषयच नाही. कुठल्या ट्रॅफिकमध्ये अडकायचा आपला काही संबंधच येत नाही. साडे पंधरा मिनिटात म्हणजे आपला भरलेला कॅन आहे की नाही घरात आणून ठेवलो बघा. टोपी सारखी पडायला ती म्हणताना आई साहेबांच्या डोक्याला स्कार्फ बांधून घेतलो. पण साडेसात मिनिटात म्हणजे बांधलेला स्कार्फचा आई साहेबांनी पाक बुकना उडवून इसकटून टाकला. तसं आई साहेबांची पहिल्यापासून ती स्कार्फ बांधायची इच्छा नव्हती, पण मीच जबरदस्ती बांधलेला. राहू दे सोडा म्हटलं. आपला डबा दोन मिनिटात बांधून घेतला आणि परत आपली अकरा नंबर गाडी धरली आणि साडेसात मिनिटात जाऊन डबा घेऊन आलो. दोघ जण आपले एका ताटात जेवा वाढून घेतला आणि गरगरीत ताव दिला. तर उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे की नाही तो स्पेशल असणार आहे, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत काळजी घ्या.